अत्यंत दुर्मिळ आणि गुंतागुंतीची असलेली शस्त्रक्रिया यशस्वी करण्यासाठी शहरातील मेडीकव्हर हॉस्पिटलच्या डॉक्टरांना यश आलं आहे. येथील डॉक्टरांनी मान, पाठ आणि कमरेत 8, 11 आणि 14 ठिकाणी दबलेल्या नसांना मोकळे करून अत्याधुनिक पद्धतीने शस्त्रक्रिया यशस्वी केली आहे. मज्जारज्जूच्या बाजूला असलेले हाड वाढल्याने हातापायांना येणारी कमजोरी, त्यातच ऑसिफाईड लिगामेंट फ्लेवम त्यातही दुर्मिळ आजार आहे. यामध्ये 2 किंवा 3 मणक्यांपर्यंत नसेला दाब येतो. कधी कधी हा आजार 3पेक्षा अधिक मणक्यांपर्यंत पसरतो, तेव्हा तो आणखीच दुर्मिळ असतो. स्पाईनच्या दुखण्यातील 50,000 रुग्णांमध्ये एक आढळणारा हा आजार असतो. त्यावरती अत्याधुनिक यंत्र आणि उपचार पद्धतीने मेडीकव्हर हॉस्पिटलच्या अस्थिव्यंगोपचार विभागाने OLFच्या मदतीने 3 रुग्णांमध्ये अनुक्रमे 8, 11 आणि 14 ठिकाणी दबलेल्या नसांना मोकळे करून आधाराशिवाय कोणते देखील काम न करू शकणाऱ्या रुग्णांना चालते फिरते केले असल्याची माहिती मेडीकव्हर हॉस्पिटलचे स्पाईन सर्जन डॉक्टर विवेक देशमुख यांनी दिली आहे.
असे जे पेशंट असतात ज्यांच्यामध्ये मणक्याचे त्रास जे असतात, पेशंट्स मणक्याच्या त्रासामध्ये थोडंसं दुर्लक्ष करतो किंवा घाबरतो. कधी कधी ऑपरेशनच करावं लागतं ह्या उद्देशाने ते दुखणे अंगावर काढतात. पण दुखणे अंगावर काढून दुखणे बरे होत नसतात. त्यासाठी वेळेत इलाज होणं गरजेचं असतं. कधी कधी काही आजार मणक्याचे नक्की असे असतात की जे शस्त्रक्रियेशिवाय बरे होत नाहीत. तर त्यापैकी हा जो ऑसिफाईड लिगामेंटम प्रकार जो झाला होता, तर ह्यामध्ये पेशंटच्या मणक्यामध्ये नस दबली होती. युजली ह्या मानेत, पाठीत किंवा कमरेत एखाद्या ठिकाणी आढळणारा आजार असतो. पण असे पेशंट जे आम्ही सध्या ऑपरेशन केले 6 महिन्यामध्ये, त्याच्यामध्ये तिन्ही ठिकाणी म्हणजे मानेतही, पाठीतही आणि कमरेतही नस दबली होती त्यांची. आणि त्याच्यामुळे शरीर त्यांचं पॅरलाइज होत चाललं होतं. चालणं वगैरे सगळं त्यांचं पूर्णतः बंद झालं होतं. मग ह्या शस्त्रक्रियेनंतर आज गेल्या 6 महिन्यामध्येच ते एकदम चालायला फिरायला लागले आणि आपल्या ॲक्टिव्हिटी इंडिपेंडेंटली करायला लागले. त्यामुळे पेशंटला आमचा हाच सल्ला राहील की दुखणे अंगावर काढू नका. कधीही मान, पाठ, कंबर दुखायला लागली किंवा हातापायात मुंग्या यायला लागल्या तर त्या जास्त दिवसापेक्षा जर पर्सिस्टंट राहिल्या तर नक्कीच डॉक्टरांना कन्सल्ट करा.